चला नमस्कार सर्व. आजची पत्रकार परिषद आपल्या सर्व पत्रकार महोदयांसमोर यासाठी ठेवण्यात आलेली आहे की पहिल्यांदा माझं नाव सांगतो मी, माझं नाव सुशील सुनील रघुवंशी. तोच मुद्दा आणि तोच एक विषय, तीच पत्रकार परिषद आपण पुन्हा ठेवण्यात आलेली आहे, कारण की बुंदेलपुरा हा विषय एक अचलपुराच नव्हे तर हा मुद्दा जो आहे हा अमरावतीपर्यंत देखील पाठवलेला आहे. हा मुद्दा जो आहे तो हा दिल्लीपर्यंत देखील आपण हा मुद्दा पाठवलेला आहे. तुम्ही म्हणता दिल्लीपर्यंत कसा, तर हा सुप्रीम कोर्टपर्यंत देखील हा मुद्दा आपला गेलेला आहे. त्याच्यात आमदार साहेबांनी देखील थोडंसं त्याच्यात सहभाग दिला आहे, खासदार साहेबांनी देखील याच्यात थोडासा आम्हाला सहभाग दिलेला आहे. सर्व त्याच्यात म्हणजे राजकीय पार्टीचं मी नावच नाही घेत कोणाचं, सर्वच पार्ट्यांचे इथं थोडा तरी सहभाग दिसून येते. आता काय झालं तिथं न्यायालयीन प्रक्रियेनं आमचे जे दोन त्रिशूल पोलिसांच्या जप्तीमध्ये आहेत, मी आधीपासून सांगितलं आहे दोन दोनशे किलोचे अंदाजे दोन दोनशे किलोचे दोन त्रिशूल म्हणजे चारशे किलोचे त्रिशूल हा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे, म्हणजे अंदर आहे. ते त्रिशूल आम्हाला न्यायालयीन मार्गाने लवकरच मिळतील. सुप्रीम नाम्यावर ते त्रिशूल आमचे ॲडव्होकेट गजानन मनोरे साहेब ते सोडून देतील. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट सुशांत सर राजपूत हे देखील या केसमध्ये जे चार फुटाची गल्ली आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये आपण केस ड्रॉप केली आहे, म्हणजे टाकलेली आहे. आणि पुढील विषय असा आहे का उपविभागीय अधिकारी, मला नाव नाही माहित त्यांचं, उपविभागीय अधिकारी अचलपूर यांनी तिथे आदेश आणलेला आहे एकशे चौसष्ट कलम यांच्या आदेशाने की बा ही जे बौद्धविहाराच्या पुढची जी जागा आहे ती जागा प्रतिबंधक करण्याचे आदेश दिलेले आहेत उपविभागीय साहेब यांनी मुख्य मुख्य अधिकारी नगर परिषद अचलपूर यांना दिलेले आहे. तिथे एक पाटी लागलेली आहे, मी पाटीचा फोटो तुम्हाला सर्वांना दाखवतो. तिथं पाटी लागलेली आहे आणि तिथे काही कार्यक्रम करता येत नाही, पण आमच्या पुढील पक्षाच्या लोकांनी, आता मी नाव कोणाला घेत नाही, पहिल्यापासून सांगतो, आमच्या पुढील लोकांनी तिथे काल साफसफाई केली. तर मग त्या साफसफाई कोणत्या नियमाने केली केली तर अल्पवयीन मुलंही होते काही त्याच्यात, अल्पवयीन मुली पण होत्या काही त्याच्यात, आणि काही एक दोन माणसं पण होती त्याच्यात, आणि एक एखादी बाई पण होती त्याच्यात. मी नावं घेत नाही, तिथे कॅमेरे लागले ते शासनाचेच आहेत, आमचे नाही आहेत ते कॅमेरे, जे आहेत ते शासनानेच लावले आहेत आणि पोलीसच्या कस्टडीमध्ये असतात ते कॅमेरे, असं मी ऐकलंय, मला माहिती नाही कोणाचे आहेत, पण ते गव्हर्नमेंटचे कॅमेरे हे पक्की गोष्ट. तिथं बघा हो, तिथलं ते जे खराब पाणी आहे, जे सांडपाणी म्हणतो, ते काल त्या ओट्यावर आणलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. आम्हाला न्यायालयावर पुरा भरोसा आहे ना, संविधानावर तर एकशे आठ पर्सेंट भरोसा आहे. संविधानिक पद्धतीनेच आमची लढाई सुरू होती आणि पुढे पण राहणार. पण तुम्ही सांगा ही गोष्ट योग्य आहे का त्यांची? पाणी फेकणं म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी सांगतो एव्हिडन्स थ्रू व्हिडिओ आहे आमच्याकडे. मी तो आता न्यायालयात मुद्दा मांडलेला देखील आहे, उद्या त्याची आम्ही दाखल करण्याची उद्या दाखल देखील करणार आहे. आणि जे गुन्हे दाखल आम्ही याच्या एका वर्षा अगोदर केले होते, म्हणजे यांच्यावर दहा जणांवर ॲट्रॉसिट्या लागलेल्या आहेत, दहा जणांवर ॲट्रॉसिट्या लागल्या, पोलीस स्टेशनचे अधिकारी तत्काळ तर येऊन की बा यांच्या गुन्हे दाखल करा, अटक करा, लवकर येऊन एका मिनिटात. पण जर यांनी यांचा गुन्हा दाखल जो केला, यांनी एका वर्षा अगोदर जो गुन्हा दाखल केला, मग त्या गुन्ह्याचा दाखलचा काय विषय झाला सांगा ना. जवळपास बारा माझ्याकडे प्रूफ आहे, बारा पत्र आपण पोलीस स्टेशन अचलपूर येथे दिले आहेत, तीन पत्र आपण कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत, दोन पत्र तहसीलदार साहेबांना दिले आहेत आणि सोळा पत्र, सर्वात जास्त पत्र सोळा पत्र हे नगर परिषदच्या सीओ साहेबांना दिलेले आहेत. की अधिक एक आहे दहा जणांवर अॅट्रॉसिटी लागल्या साहेब, सांगा म्हणजे ते इथून कुठे जाऊ शकत नाही. राहिले जमानाचा घ्या आता, म्हणजे दुसरेच कामं लागले ना आता. मग तुम्ही सांगा, दुसरेच कामं लागले आता, तर मग याच्यात करायचं तरी काय आम्ही? आणि खरंच हा विषय एवढा मोठा एवढा मोठा विषय नाही आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं आणि आताही सांगतो, हा जो विषय आहे हा एवढा मोठा विषय नाही. मी आताही सांगून राहिलो, हा विषय काही एवढा मोठा नाही. आता तुम्हाला सांगतो, एकच पत्रकार परिषद घेतली होती आम्ही सनातन हिंदू धर्माच्या वतीने, एकच पत्रकार परिषद घेतली होती. तुम्ही सर्व तिथं हाजीर होते, काही पत्रकार असेल किंवा नसेल हे मला माहिती नाही, कारण की नाव कोणाचे माहित नाही. तिथं एक पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर आम्ही पूर्ण न्यायालयीन प्रक्रिया करून झालो, कोणालाच त्रास देण्याचं काम नाही, त्यांनी सांगून त्रास देऊन झाले म्हणून. कारण कसं, आता ही दुसरी पत्रकार परिषद आता हे त्याच्यासाठी ठेवली आहे का बा, हे बघा आता तुम्ही सांगा हे काय करू मग आम्ही आता, तुम्ही उत्तर द्यायचं. आज आपल्या न्यायालयीन मार्गाने सुशांत सर राजपूत जे आहेत त्यांनी एक कायदेशीर नोटीस दिलेली आहे, जे आमचे सुप्रीम कोर्टचे वकील साहेब आहेत Sushant sir Rajput, advocate Sushant sir Rajput यांनी ते न्यायालयीन प्रोसेसनं नोटीस दिलेली आहे. आणि राहिलं जे मेघा भरत गोर म्हणून आमची जे ताई आहे, तिनं देखील आज तक्रार पोलीस स्टेशन इथे बाय पोस्ट टाकलेली आहे आणि न्यायालयीन पद्धतीने उद्या आपण ते दाखल पण करणार आहे, कारण की आज ते अर्ज केलं की न्यायालयीन प्रक्रिया उद्या ते दाखल करतील असा विषय उद्या आपण तो दाखल केली. आज बाय पोस्ट आपण त्याची ते दिलेली आहे, माझ्याकडे ते आहे, त्यांचे प्रूफ आहे, दिलेली आहे, पण बाय पोस्ट पाठवलेली आहे. खरं तर ही एक आनंदाची गोष्ट तुम्ही तुमच्याकडे आमच्यासाठी सांगून राहिले की किंवा कधी मिळणार आहे त्रिशूल. आमचं गेल्या एक वर्षापासून आम्ही त्याची आतुरता होतो की आमचा देव अंदर आहे आणि त्या देवाला आता आमच्यासाठी एक शोकांतिकी गोष्ट आहे की न्यायालयातून ते देव बाहेर आणायला लागून राहिले. ही गोष्ट आमच्यासाठी एक शोकांतिकी गोष्ट आहे. सरकार हिंदूच आहे, सरकार कोणाचं आहे? हिंदुत्वाचं आहे. स्थानिक आमदार हिंदुत्वाचा आहे, हो, मंत्री पण हिंदुत्वाचे आहे, मुख्यमंत्री पण हिंदुत्वाचा आहे, पंतप्रधान पण हिंदुत्वाचा आहे. मला राजकीय पक्षाची घेणं नाही, अजून सांगून राहिलो, पण ते आता न्यायालयीन प्रोसेसानं मला काळा लागून राहिले, ही माझ्यासाठी शोकांतिकाची गोष्ट आहे. आणि राहिला विषय कधी निघणार आहे, आम्हाला न्यायालयाने आता काय झालं, न्यायालय एका दमाने कुठलीच गोष्ट जबाब देत नाही. आता पोलिसांचा स्टे त्यांना दिलेला आहे, न्यायालयाने मागितला होता. आता येणाऱ्या चोवीस तारखेला दाट शक्यता आहे न्यायालय आम्हाला आदेश देईल की ते त्रिशूल परत द्या, असा आम्हाला न्यायालय असा आदेश देऊ शकते. मी शक्ती वापरला शब्द, पुढील कारवाई न्यायालय करीत आहे.
संविधान को मानने वाले लोग हैं. अब जो हमारा जो भी चल रहा है तो संविधान के भरोसे चल रहा है और संविधान में जो ऐसा लिखा है वही कायदे अनुसार चल रहा है. पर कुछ लोग समझ नहीं पा रहे, समझो क्योंकि ये विवाद बड़ा नहीं है, ये विवाद छोटा ही है, पर इसको बढ़ावा दिए जा रहे हैं.
बढ़ावा दे रहे हैं, तो राजनीतिक लोग बढ़ावा दे रहे हैं या दूसरे कोई लोग बढ़ावा दे रहे हैं?
खरं तर याच्यात राजकीय लोकांचं तर आता आहे पहा, ते राजकीय पोळी शेकत असतील तर तो त्यांच्या कारण आहे राजकीय पोळी शेकायचा, पण याच्यात पुरत्या लोकांनी म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वारेवर धरून जे याच्यात इन्व्हॉल्व करत आहे ते लोकांनी यांना बळावण्याचं आणि एक वेगळं दृष्टिकोन देण्याचं काम आणि एकदा दुसरा जातीवाद करण्याचं काम याच्यात ते करत आहेत. कारण आमचं तर काही नाहीच त्याच्यात. मला तुम्ही सांगा, ते म्हणते की त्यांच्या याच्यामध्ये एक नाव नाही घेत मी त्या महिलेचं, त्या महिलेनं त्यांच्या बयानामध्ये सांगितलेलं आहे की बा पुढील विषय जो आहे, पुढील संबंध जो आहे याच्यात आम्ही पाहिलेला नाही. सनी गोर याचा वाढदिवस होता, तो वाढदिवस साडे अकरा वाजता घडला. त्याच्यानंतर संदर्भीय लोक दहा लोकांची नावं टाकले, दहा लोकांनी तिथं त्रिशूल आणून लावले. तर ते म्हणते लावले तर म्हणते मी पाहिले नाही, पण याचे संशय आहे म्हणते. मग संशयवर एवढे जण, दहा जण,
शक के बिना पे दस लोगों पे इन लोगों ने एट्रोसिटी एक्ट लगाया, जिसका कोई सबूत भी नहीं था, कुछ भी नहीं था, सबूत नहीं
सबूत कुठं आहे?
और उसमें पढ़ने लिखने वाले बच्चे भी हैं.
है. लेकिन और जिसने कंप्लेंट दी वो खुद बोलती कि मैं खुद कंफर्म नहीं हूँ कि इन लोगों ने लगाया करके, लेकिन दस लोगों का एट्रोसिटी एक्ट लगा, उस संदर्भ में हमारे त्रिशूल उठाए गए, हमारे भगवानों को उठा लिया गया एक शक के आधार पे.
अरे उन्होंने त्रिशूल के कहीं लगाए.
अब इसमें गलती किसकी है?
शकत आहे.
अब ये यही तो सोचने वाली बात है ना
पोलीस प्रशासन याच्यात चुकीचं आहे, न्याय प्रशासन चुकीचं आहे की नगरपालिका याच्यात चुकीची आहे?
कि नगर परिषद है.
कारण की उचलून नेलं नगरपालिकेनं, माझ्याकडे एव्हिडन्स आहे, उचलून नेलं नगरपालिकेनं, तर नगरपालिकेपासून घेतलेलं पोलीसवाल्यानं, म्हणजे नगरपालिका उचलून नेते, तिथून पोलीसवाले घेतात. म्हणजे कुठं मग मग पहिलेच पोलिसवाल्यांना घेऊन आला का तुम्ही उचलून, मग त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याला अंतर ठेवलं. आणि मी सांगून राहिलो आहे की वारंवार ही गोष्ट, एक गोष्ट मी आपल्या समोर सांगत आहे की हा जो मुद्दा आहे हा किरकोळ आहे. आणि तुम्हाला सांगतो आता सर्वात अगोदर मागच्या पत्रकार परिषदेमध्ये तीन पत्रकारांनी मला सवाल विचारला होता की तुम्ही तुमच्या पातळीवर त्यांच्याशी बोलले का? आता तो पूर्णपणे सांगतो, न्यायालयात तिला मागच्या तारखेमध्ये त्या बहीण म्हणजे ज्या फिर्यादी आहेत त्यांना बोलावलं होतं आणि त्यांना आम्ही विचारलं की बाई जे काही आहे जो आपला विषय घडलाय हा आपल्यापर्यंत ठेवू आणि हा मुद्दा इथून संपून टाकू, म्हणजे जे झालं ते झालं, म्हणजे आमच्या इकडून चुका झाल्या न कळत आम्हाला तर माहित नाही काय झालं, तुमच्या इकडून झालं असेल ते तुम्हाला माहित, देव जाणे ते कसं आहे, जे झालं ते झालं, आपण हा मुद्दा आपल्या पातळीवर खतम करून टाकू हे मी त्यांना सांगितलं. पण ते म्हणते की तिथून त्रिशूल हटवून टाका. अरे एकोणीसशे पचासी पाचचा हा वाद म्हणजे तुम्ही त्रिशूल हटवून टाका, हा कुठला विषय राहिला, हा कुठला विषय न्यायचा आम्ही ते सांगा ना.
म्हणजे इथून म्हणजे त्रिशूल हटवून टाका तिथून, आणि तो त्रिशूल हटवल्यावर म्हणजे ती जागा आम्हाला देऊन द्या. मग हा कुठं झाला? हा म्हणजे हे दोघं आम्ही बसायला तयार आहे ना, मग पुढच्या पार्टीने बसायला तयार व्हायला पाहिजे. आम्ही काही दोन दोन सवाल विचारतो, तुम्ही दोन सवाल विचारता, आपल्याला वाद थोडी करायचं राहिलं. आम्ही पर्सनली भेटलो बरं, असं काही नाही का गेलतो, आम्ही न्यायालयात भेटलो. म्हटलं उद्या करून जर दुसरा एक्झाम लागला त्याच्यापेक्षा कॅमेऱ्यासमोर बोलू, कॅमेऱ्यासमोर बोललो. त्यांची आमच्याकडे फोटो हे व्हिडिओ क्लिप आहे का बा, उद्या करून जर काही क्लेम आमच्यावर झाला त्याची व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, म्हणून सर्वच आमच्याकडे आहे. मग असं नाही व्हायला पाहिजे.
हम।
आजच्या पत्रकार परिषदेतून सांगण्याचा एवढाच मुद्दा आहे, दुसरी पत्रकार परिषद आहे पण घे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जे शासनाने जे आदेश काढले त्या आज्ञा आदेशचं पालन होऊन राहिलं का? खरं खरं अधिकारी पाहिले आले पाहिजे, पालन होऊन राहिलं का नाही होऊन राहिलं? आता साफसफाई करून राहिली, आमच्या ओट्यावर पाणी होऊन राहिलं, मग आम्ही दोन रिपोर्ट दिले तर वाद नाही होणार का? दुसरी गोष्ट, आमचे त्रिशूल आता पुढच्या तारखेला परत म्हणजे येतील असं मला संभावनीय आहे, मला पक्का नाही माहीत, न्यायालयीन आदेश दिलाच, कारण की आमची तिसरी हेअरिंग आहे न्यायालयात, तिसरी हेअरिंग अचलपूर खंडपीठ अचलपूर इथे आमची सुरू आहे, आणि एक आता हेअरिंग आमची सुप्रीम म्हणजे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय दिल्ली इथे सुरू आहे या ओट्याबाबत, चार फुटाची जी गल्ली आहे त्याबाबत ही हेअरिंग आमचे सुशांत सर जे राजपूत आहेत ते करणार आहेत, आणि गजानन सर मनोहरे साहेब ते आमची खंडपीठ अचलपूर खंडपीठ इथली आता सध्या तिथली हेअरिंग सुरू आहे. पुढच्या न्यायालयाचे आदेश आहे, पुढच्या तारखेला आम्ही ते मागितलाय त्यांनी, आता पुढच्या आदेशाला काय होईल ते बघणं महत्त्वाचं.